आई, माझा शाळेत पहिला नंबर आला.
माईकमध्ये बोला. ते काढू नको, काढू नको, मोठ्याने बोल.
अहो, हिचा शाळेत पहिला नंबर आला.
तो दे हॅ कॉर्डलेस.
पण आता बाळा, तू घरातल्या कामांकडे लक्ष दे. हो आई.
नंबर वगैरे काही नाही, घरातल्या कामांकडे लक्ष दे. स्वयंपाक करायला शिक, तुला शिकण्याची काही गरज नाही.
आई, गुरु आला आहे. ये गुरु. बाबा, माझा पहिला नंबर आला आहे.
वा, माझ्या मुलाचा पहिला नंबर आला. जानकी, मी पेढे वाटून येतो.
अहो थांबा, मुक्ताचा पण शाळेत पहिला नंबर आला आहे, तिचे पण पेढे वाटा.
तिला पेढे वाटण्याची काय गरज, ती तर मुलगी आहे. तिला मोठे होऊन चूल आणि मुलं सांभाळायची आहे.
अहो पण मुलीच का चूल आणि मूल सांभाळतात? बाबा, मुलींना शिकण्याचा का अधिकार नाही?
बाबा, का नाहीये मुलींना शिकण्याचा अधिकार? कारण मुलांचा
जा जा जा. हां.
कारण मुलांचा दर्जा मोठा आहे आणि मुलींचा छोटा, त्यामुळे मुलींना चूल आणि मुलं सांभाळायची असतात.
हा ना. पुढे अक्षय. हां, ओके. मध्ये या.
केतकी, तुला शाळेला जायचं नाही का? होय, जातीये मी. केतकी शाळेवरून घरी आल्यावरचा आपण संवाद करू. टिंग टॉंग. आई, आज शाळेत माझ्यासोबत खूप वाईट घडले. सगळी पोरं म्हणत होती की स्त्री प्रत्येक क्षेत्रात मागे आहे, पुरुष प्रत्येक क्षेत्रात पुढे आहे.
तसं काही नाही बाळा, सर्व क्षेत्रात स्त्रिया पुढेच आहे. जसे आपल्या भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे सुद्धा एक स्त्रीच आहे. ते सोड आता, तू घरातले काम आवर, मामा येणार आहे.
हो आई. मामा आले.
उभेच राहा, उभेच राहा आणि समोरच या.
बरी आहेस का ताई तू?
हो, मी बरी आहे. तू कसा आहेस?
मी पण बरा आहे.
तुमचे चेहरे दिसत नाहीत हा.
जा केतकी, तू चहा कर.
अनुष्का, तू पण जा.
अगं ताई, तू केतकीला इतकं का काम लावते? तुझ्यासोबत जे झालं लहानपणी ते तिच्यासोबत पण होऊन द्यायचंय का तुला?
तसं नाही, मुलींना घरातली कामं सुद्धा यायला पाहिजे.
तसं नाही, पण त्यांना काय बनायचंय मोठं होऊन ते तुम्हाला पण माहिती पाहिजे ना.
मला माहीत आहे, त्यांना दोघींना त्यांना ड्रॉइंगची खूप आवड आहे, म्हणून मी त्यांना ड्रॉइंगचे क्लास लावते.
अगं तसं नाही, तुला मोठं होऊन काय बनायचंय ते तुला माहिती आहे?
नाही.
चल, आपणच विचारू त्या दोघींना मोठं होऊन काय बनायचंय.
केतकी, अनुष्का, इकडे या.
अनुष्का, तुला मोठं होऊन काय बनायचंय?
मला मोठं होऊन डॉक्टर व्हायचंय.
केतकी, तुला मोठं होऊन काय बनायचंय?
मामा, मला मोठे होऊन ॲस्ट्रॉनॉट बनायचं आहे.
तुला माहिती आहे का चंद्रावर जाणारी पहिली महिला कोण होती?
हो, मला माहिती आहे. चंद्रावर जाणारी पहिली भारतीय महिला म्हणजे कल्पना चावला.
ते कुठं काम करायचे हे तुला माहिती आहे?
नाही मामा.
मी तुला सांगितले होते कुठे काम करायचे म्हणून.
आई, तू मला सांगितलेले, पण मला ते आता आठवत नाही.
त्यांनी नासा या सेंटरमध्ये काम केले.
हो आई.
हे घे केतकी, याच्यात तुला माहिती भेटेल ॲस्ट्रॉनॉटची. तू मोठी होऊन त्याच्यात ते वाचल्यानंतर तू मोठी झाल्यावर तुला कळेल की ॲस्ट्रॉनॉट म्हणजे काय असतं.
हो मामा, thank you मामा. आधीच्या काळी स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, पण आजच्या काळात स्त्री प्रत्येक प्रत्येक क्षेत्रात पुढे गेलेली आहे. एवढेच नाही तर स्त्रियांनी भारताला अनेक कांस्य पदके मिळवून दिलेले आहेत. सरोजिनी नायडू यांनी भारताला सर्वोच्च पुस्तक मिळवून दिलेले आहे. शकुंतला देवी यांना कोण ओळखत नाही असे नाही, कारण त्यांना मानवी संगणक असेही म्हटले जाते.
सर्व शिक्षिकांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद.